वाजता सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम आय डी सी परिसरात काय अंमली पदार्थच्या वाहतूक होणार आहे त्या माहिती तात्काळ आपले जे एस डी पी ओ बसवराज शिवपूजे तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कुलुगुर्मे यांने आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्याने दिली पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम आय डी सी परिसरात धाव घेतला तिथे त्याने ते एक छोटा हत्ती टेम्पो भेटला ते छोटा हॅम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी खात्री केली तो त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशो सडसष्ट ग्राम असे अल्प्रोझोलमचे स्फटिक तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्रोझलम बनण्यासाठी पावडर असे भेटले त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमूह तसेच याच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर सौ निण्या ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बाईस क एकोणतीस डी पी एस ऍक्ट उन्नसो पिच्याशी खाली दर्ज केलेला आहे याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे एस डी पी ओ श्री बसवराज शेपुजे करत आहे काय आहे नेमकी कशा कशाचा वापर होतो अल्प्राझोलम एक एन डी पी एस ऍक्ट चे शेड्यूल खाली एक बँड सबस्टन्स आहे आणि त्यांच्या साठा करणा हे कानून अपराध आहे संबंधित कुठून आलं कुठे जात होतो काय या संदर्भात कुठे यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे पुढची तपास आपण करत आहे त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस ते आपण शोध करू धन्यवाद